नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. मी पत्रकार हनुमान शेरे. मराठा समाजाचे नेते संघर्षयोद्धा manoj Jarange Patil हे बीडच्या श्रीक्षेत्र नारायणगडावरती दसरा मेळावा घेणार आहेत. महाराष्ट्राची धाकली पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीक्षेत्र नारायणगडावरती या सभेचं नियोजन सुरू आहे. जवळपास एकशे पंच्याहत्तर एकरवरती ही सभा होणार असल्याचं सांगितलं जाते. त्याचबरोबर या सभेसाठी येणाऱ्या वाहनांच्या पार्किंगसाठी दोनशे एकरवरती तयारी करण्यात येत आहे. manoj Jarange Patil यांच्या या दसरा मेळाव्यासाठी मराठा समाजाच्या वतीने देणगी देखील जमा केली जात आहे. आतापर्यंत म्हणजे पहिल्याच बैठकीमध्ये वीस लाख रुपये देणगी देखील जमा झाल्याची माहिती मिळालेली आहे. त्याचबरोबर या सभेसाठी मुस्लिम समाज देखील मदत करण्यासाठी पुढे आलेला आहे. काही मुस्लिम बांधवांनी देखील आतापर्यंत मदत केल्याचं सांगितलं जाते. त्याचबरोबर मराठा समाजाचे जे काही नेते आहेत, manoj Jarange Patil यांचे समर्थक आहेत, त्यांनी देखील त्या ठिकाणी काम वाटून घेतलेलं आहे. काहींनी साफसफाईचं काम वाटून घेतलंय तर काहींनी पाण्याचं नियोजन आपल्या हाती घेतलेलं आहे. त्यामुळं या सभेला यशस्वी करण्यासाठी जोरदार तयारी सुरू असल्याचं दिसतंय. मात्र बीड जिल्ह्यामध्ये दसरा मेळाव्याची काय परंपरा आहे, manoj Jarange Patil यांची काय तयारी सुरू आहे, दसरा मेळावा होणार असल्यानं मराठा समाजामध्ये काय उत्सुकता आहे, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर अगदी आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दसरा मेळाव्याला आणि दसरा मेळाव्याच्या परंपरेला मोठं महत्त्व आहे. महाराष्ट्रामध्ये शिवसेना, भाजप, आर एस एस यांचे मोठमोठे दसरा मेळावे होतात, पार पडतात, हे सर्व जनतेला माहीत आहे. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि परंपरेमध्ये दसरा मेळाव्याला मोठं महत्त्व असून या निमित्तानं नेता आपल्या कार्यकर्त्याशी आणि जनतेशी संवाद साधून संबोधित करून दसरा मेळावा सीमोल्लंघन साजरा करतो आणि हा उत्सव साजरा करून आनंद घेतला जातो. आता या महाराष्ट्रातल्या दसरा मेळाव्याच्या परंपरेमध्ये आणखी एक दसरा मेळाव्याची भर पडणार आहे. मराठा समाजाचे नेते संघर्षयोद्धा manoj Jarange Patil हे देखील या वर्षीपासून महाराष्ट्राची धाकली पंढरी म्हणून समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र नारायणगडावरती दसरा मेळावा घेणार आहेत आणि त्यानिमित्तानं दसरा मेळाव्याची मोठी तयारी नारायणगडावरती सुरू आहे. आता महाराष्ट्रातल्या या बीड जिल्ह्यामध्ये दसरा मेळाव्याची काय परंपरा आहे ते देखील आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बीड जिल्ह्यामधल्या भगवानगडावरती स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी दसरा मेळाव्याची परंपरा सुरू केलेली होती. त्यानंतर त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या कन्या पंकजाताई मुंडे यांनी ही पुढं जबाबदारी चालवली आहे आणि प्रत्येक वर्षी त्या ठिकाणी पंकजाताई मुंडे यांचा दसरा मेळावा पार पडतो. त्याचबरोबर नारायणगडावरती आज सुनील धांडे यांनी देखील आमदारकीच्या काळामध्ये दसरा मेळाव्याला सुरुवात केली होती. मात्र त्यांची आमदारकी झाल्यानंतर पुन्हा त्याच्यामध्ये खंड पडला आणि त्या ठिकाणी स्वर्गीय विनायकरावजी मेटे यांनी दसरा मेळावा घ्यायला सुरुवात केली. मात्र त्यांच्या निधनानंतर पुन्हा ह्याच्यामध्ये खंड पडलेला आहे, त्या ठिकाणी दसरा मेळावा बंद पडलेला आहे. आता त्यानंतर मराठा समाजाचे नेते संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे दसरा मेळावा घेणार आहेत. त्यामुळं बीडच्या या दसरा मेळाव्याची परंपरा पुन्हा एकदा सुरू होणार आहे. त्याचबरोबर आष्टीमधल्या सावरगावमध्ये देखील सुरेश धस यांचा दसरा मेळावा पार पडतो. आता महाराष्ट्रातल्या या राजकारणामध्ये आणि या दसरा मेळाव्याच्या परंपरेमध्ये सर्वात मोठा मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा होणार असल्याचं सांगितलं जात आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याची चर्चा आणि तयारी जोरजोरात सुरू आहे, मोठ्या लगबगीने सुरू आहे. येणाऱ्या बारा ऑक्टोबर रोजी दसरा मेळावा होणार आहे. मनोज जरांगे पाटील हे बारा वाजता पालखीमध्ये सहभागी होऊन त्यानंतर मराठा समाजाला संबोधित करणार आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणचे जे काही मठाधिपती आहेत शिवाजी महाराज त्यांचा आशीर्वाद घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. आता मनोज जरांगे पाटील यांच्या या दसरा मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्रामधून लोक येणार असल्याचं सांगितलं जात आहे. कारण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष दौरा सुरू होता, मराठा आरक्षणाचा दौरा होता. त्या दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांना मराठा समाजाकडून प्रचंड प्रतिसाद मिळालेला होता आणि तशी मनोज जरांगे पाटील यांची महाराष्ट्रामध्ये मोठी क्रेज सुरू आहे. आणि विधानसभेच्या तोंडावरती आता मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा देखील सुरू होणार आहे. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा मोठा फॅक्टर आहे, कारण आपण लोकसभेला हा फॅक्टर बघितलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा विधानसभेला देखील मोठा फॅक्टर होणार आहे. आता त्यामुळं मनोज जरांगे पाटील या दसरा मेळाव्यामध्ये काय बोलणार आहेत, त्याचबरोबर हा दसरा मेळावा कसा पार पडतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये वर्तुळामध्ये देखील या मेळाव्याची चर्चा होत आहे, जनतेमध्ये देखील चर्चा होत आहे आणि मराठा समाजामध्ये, मराठा बांधवांमध्ये आता या मेळाव्याची देखील आता उत्सुकता लागल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण मराठा समाजाच्या मनोज जरांगे पाटील यांच्या दसरा मेळाव्याच्या संदर्भामध्ये आणि या विषयाबद्दल आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.